हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज शनिवार दिनांक 26 जुलै 2025, शालिवाहन शके 1947, संवत्सर विश्वावसु, अयन दक्षिण ऋतू वर्षा, मास श्रावण, पक्ष शुक्ल तिथे. मित्रांनो, आजची द्वितीया तिथी आहे. रात्री 10 वाजून 42 मिनिटांनंतर तृतीया तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो आश्लेषा नक्षत्र आहे. दुपारी 3 वाजून 52 मिनिटांनंतर मघा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो व्यतिपात योग आहे. उद्या पहाटे 4 वाजून 6 मिनिटांनंतर व्यरयान योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बालवकरण आहे. सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनंतर कौलव करणाला सुरुवात होईल आणि रात्री 10 वाजून 42 मिनिटांनंतर तैतिल करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य आणि चंद्र कर्क राशीत असतील, गुरु मिथुन राशीत तर शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6 वाजून 15 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7 वाजून 15 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षर, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्त मानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके 1947 प्रभावादी षष्टी संवत्सरानामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे दक्षिणायने वर्षा ऋतू श्रावण मासे शुक्ल पक्षे भृगुवासुरे आश्लेषा नक्षत्रे व्यतिपात योगे बालव करणे द्वितीया शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न कडप मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी जवळच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, हा जो संकल्प आहे त्याची वेळ मर्यादा सकाळी 10 वाजून 58 मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल.
मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहे. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 27, 30, 31 ऑगस्ट दिनांक 3, 7, 8, 9, 10, 14, 17. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक 30 ऑगस्ट दिनांक 3, 6 आणि 14. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 31 ऑगस्ट दिनांक 3, 10, 11 आणि 20. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 30 आणि 31 ऑगस्ट दिनांक 10, 11, 14 आणि 20. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 30 आणि 31 ऑगस्ट दिनांक 3, 6, 9, 10, 14 आणि 20. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 30 आणि 31 ऑगस्ट दिनांक 4, 6, 9, 11, 14 आणि 20. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिलेत ऑगस्ट दिनांक 7, 11 आणि 15. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिलेत दिनांक 30 आणि 31 ऑगस्ट दिनांक 3, 4, 10, 11, 14 आणि 20. यामध्ये आपण शिवलिंग म्हणजे महादेव किंवा त्यांच्या अवतारांची, भगवान विष्णू आणि त्यांच्या अवतारांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपण करू शकता मित्रांनो. पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा. यानंतर मात्र आपल्याला दुसऱ्या दिवसापासून या मूर्तीवर संबंधित देवतांचा अभिषेक घ्यावा लागतो. तो जर आपण घेत नसाल तर अशी प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील जागृत राहण्यास असमर्थ राहते मित्रांनो. ती निर्जीव होऊ लागते हळूहळू, म्हणून तिला खंडित मानल्या जाते आणि तिचे विसर्जन करावं लागते. तेव्हा अभिषेक युक्त सेवा आपल्याला जमत असेल रोजची तरच आपण प्राणप्रतिष्ठा मूर्तींची करावी, अन्यथा विचार करावा मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपण आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तांमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि त्या मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होतील मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण त्यात काहीतरी कमी असणार आहे. मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो.
मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती असते ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो द्वितीय श्राद्ध कर्म आहे. आपले आई किंवा वडील या तिथीवर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्धकर्म करणं गरजेचे आहे. मग ते घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा. तेव्हाच आपली पितृसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, श्रावण मासाला सुरुवात झालेली आहे आजपासून. तेव्हा आपण काही विशेष देवतांच्या सेवा आपल्याला या ठिकाणी करायच्या आहेत. तर दर शनिवारी भगवान नरसिंह, मारुती, शनी या देवतांच्या मंदिरात जाऊन त्यांची पूजा अर्चा आपल्याला करायची, घरी नाही. आणि पिंपळ वृक्षाचे पूजन देखील आपण शनिवारी करायचे आहे मित्रांनो, जर जमेल आपल्या जवळपास असेल तर. हे कर्मकांड आहे मित्रांनो. आणि जर आपल्याला श्रावण मासात मी सांगितल्याप्रमाणे रोज शिवलिंगाची जर आपण पूजा केली तर आपल्याला या देवतांची पूजा करण्याची तशी आवश्यकता राहणार नाही. मारुती, शनी किंवा पिंपळ वृक्ष, नरसिंह, कारण श्रावण मासा पूर्णपणे भगवान शिवाला अर्पण आहे मित्रांनो, भक्तांमार्फत. तेव्हा आपण रोज शिवलिंगाचीच पूजा करावी असे माझे तरी मत आहे. मित्रांनो, चंद्रदर्शनासाठी आज रात्री 8:42 आपल्याला सवलत आहे. त्या या वेळेपर्यंत आपण चंद्रदर्शन अवश्य घेऊ शकता मित्रांनो. जर आपण दर मासाच्या चंद्राचे दर्शन घेत असेल तर पावसाळ्यात ढगाळ वातावरण असल्यामुळे दिसणार नाही, पण आपल्याला त्या दिशेने आपल्याला नमस्कार करायचा चंद्रदेवतेला या वेळेच्या आधी आहे. अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड सुरू करता येणार नाही. जर जे काही आपण रेग्युलर करत असाल तेच आपण करू शकता मित्रांनो. राहुकाळ सकाळी 9 ते 10:30 वाजेपर्यंत या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांमध्ये अडथळा निर्माण करतो मित्रांनो. म्हणून आपण शक्यतो या दीड तासाच्या काळामध्ये महत्त्वाची कामे टाळायची आहेत, करायची नाही. इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ जो आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.